मित्रांनो, खेडला येऊन पोचलोय आणि आता वाजलेत, किती वाजलेत? 11:30. 11:30ला खेडला येऊन पोचलोय. खूप वेळ झाला गाडी इथे उभी आहे. मित्रांनो, पहिला खेकडा भेटला, दिसलाय, पण छोटा आहे त्यामुळे आम्ही त्याला सोडून देतोय. लवकर मोठा हो, आम्ही पुन्हा येऊ पकडायला.
तुला मागं नको, तुला पुढे घे.
नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आम्ही आता निघालो आहोत संगमेश्वरला जायला. सर्व ऑफिसमधले वगैरे आहेत आणि बाकीचे सर्व पुढे गेलेत. आम्ही तिघंजण आता मागे होतो, थोडं काम होतं त्यासाठी थांबलेलो. आणि आत्ता रत्नागिरी पॅसेंजरने जायचं आहे. चला आता बघूया जाऊन गर्दी आहे की काय आहे तिथे जाऊनच. मित्रांनो, आम्ही दिव्यावरून आता सुटलो आहे. किती वेळा सुटले रे? 5:20 ना? 5:20ला सुटले ना?
नाही, माझ्या ब्लॉग मध्ये धड काय बोलिलं नाही, काय नाही.
5:20ला मित्रांनो गाडी सुटली आणि आता आम्हाला उतरायचं संगमेश्वरला. आता किती वाजता पोचतोय माहीत नाही. गर्दीसुद्धा जास्त नाही आहे, तर आम्हाला सुद्धा बसायला भेटलं. एक साईड पूर्ण सीट अडवले आहेत. हा मागून बघतोय मागून साहिल
ब्लॉगिंग
आयटम सोबत बोलताना, ओंकार बेस्टी सोबत बोलताना.
ओंकार बेस्टीची जान. एवढा काय दाखवायची गरज नाही आम्हाला दिस.
मित्रांनो, खेडला येऊन पोचलोय आणि आता वाजलेत, किती वाजलेत? 11:30. 11:30ला खेडला येऊन पोचलोय. खूप वेळ झाला गाडी इथे उभी आहे, माहीत नाही पुढे कधी जाणार. बाहेर आलो होतो गणपती बघायला, गणपती घेऊन इथून गेले आता काही जण.
कृपया लक्ष द्या, दिवा रत्नागिरीला जाणारी गाडी नंबर 501
दिवावरून येणारी. आणि गावाला पाऊस वगैरे आहे, मुंबईला तर अजिबातच नव्हता.
रत्नागिरी पॅसेंजर थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1.
आम्ही जस्ट आता गावी आलो, म्हणजे संगमेश्वरला. काल रत्नागिरी पॅसेंजर पकडली होती संध्याकाळी आणि आता सकाळी किती वाजलेत?
आपले 9 2:42 2:45.
हां, म्हणजे 2:45 झालेत. आणि आत्ता आम्ही पुन्हा आल्याला लगेच चाललो खेकडे पकडायला. फर्स्ट टाईम आलो आहे मित्रांच्या गावी, तर आता बघूया जरा खेकडे पकडायला जाऊ.
एक घेतले मी, एक घेतले मी.
दिसणार नाही तरी, अंधार खूप आहे त्यामुळे दिसत नाही. चला कोण घसरतोय सारखा?
बघू शकता थोडं थोडं जंगलातून आपल्याला जायचंय.
चप्पल बेकार आहे. थांबलो असताना ब्रेक घेतो तर पडलो.
तुम्हाला क्लिअर येणार नाही.
तरी कमी आहे. परवा मी एवढं ढवळ डबल आलो होतो परवा आलो होतो. आव्हाने.
रस्ता बरोबर नाही ना रे?
बरोबर.
मित्रांनो, हे बघा, पूर्ण जंगल आहे बाजूने.
इकडून इकडून हा इकडून.
अरे अरे, वाट कुठे आहे?
हे साई, रस्ता बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर बरोबर.
आपण नदीपासून येतो, कारण खेकडे पकडताना कसं नदीपासून वरपर्यंत पकडत जातो. तर आपण आता नदीच्या जिकडे नदी जो आपला पारा असतो तो जिकडे नदीशी जोडतो तो जो एंड असतो ना, त्या एंडच्या तिथे आपण चाललोय.
भरून नेव ही पत्रिका उडकून पडू.
त्या एंडपासून आता पुढे हे बघा, आपले पूर्ण टीम आहे आपल्यासोबत.
उद्या आहे काय तू माणसा?
कसं आहे की गावी कोण जास्त माणसं नसतात, त्यामुळे कसं आहे की आता कसं मला पण व्हिडिओ करायला भेटणार नाहीत, कारण खेकडे मी पकडणार आहे.
इथून जायचंय का वरती?
मी आता मोबाईल ठेवतो, जो दुसरे कोण क्लिप काढेल त्याच्याकडून घेऊ. मोबाईल पकडतो माझा.
मी तुला मागं नको, मी तुला पुढे घे. घे, तू तुला
वरून गेलो का? वरून गेलो.
मित्रांनो, जंगल बघा इथे. साहिल, खेकडे ना तू पकड. तो गावात पाईप किती गेला.
त्याला खेकड्याला कसं पकडतात का माहिती काय?
मला
काय करायचं तुला? काय राहण्यात जायची गरज आहे?
अरे, बेडूक बघ केवढा मोठा आहे. बेडूक बघा केवढा मोठा आहे. हा बघ.
ह्याला बोलतात धावपा की लय
<laughs> अजून उद्घाटन नाही झालंय. हा म्हणजे जाऊ दे आधी पुढे. अच्छा गावात.
तुला जाता इकडे.
मित्रांनो अजून तरी काही खेकड्याने दर्शन दिलं नाहीये, पण बघू आता पुढे.
काय नाही.
हो हो हो, खेकडे गेले कुठे आज सगळे?
इकडे आज
श्रावण आहे वाटतं त्यांचा पण.
कामाचा आज त्यांचा हॉलिडे नाही आहे संध्याकाळचा.
मित्रांनो खूप वेळ झाला पण अजून खेकडाच नाही भेटलाय.
युट्यूबर नाही.
भेटायचा थोडा दिसला पण नाही अजून आम्हाला कुठे.
आता माझ्या
थोडा रे
गोबड आहे, गोबड आहे.
वाईट वाला आहे.
आला आवाजला. हा नको नको, मग राहू दे, जाऊ दे बिचारा. मित्रांनो पहिला खेकडा भेटला दिसलाय, पण छोटा आहे त्यामुळे आम्ही त्याला सोडून देतोय. लवकर मोठा हो, आम्ही पुन्हा येऊ पकडायला. एवढ्या वेळानंतर एक खेकडा दिसला.
उद्धव, तुला सगळ्यांना भरून दाखवायचं आहे. हो युट्यूबरची चला गड चढायचं आहे.
हॅलो,
ये तुमचे
हो जाऊ दे, आपण आता इथे वर चढायचंय.
उद्धव सगळ्यांना दाखव, चल नको.
वॉटरफॉल आहे, चला.
हा जरा विचार तिथे जाऊ दे त्यांना,
खायला भिजणार.
म्हणून तर बोललो थांब जाऊ दे त्यांना. काय बोलतो?
दाखव
हे बघ, उसको पकडती.
नाही पकडत.
कुठे गेली? पण लहान आहे ना. अरे गेली आतमध्ये
गेली आत. आम्ही याला बाहेर पोदरीचा चल.
आणि उडवला त्याने. जाऊ दे, तिला पण जीवदान दिलं आम्ही, लहान होती, मोठी झाली की पकडू तिला.
असं वर पण आलेलं म्हणजे.
आणि जाताना कुठून जायचंय? आलो तसं जायचं नाही ना परत?
हा
आलो तसं जायचं असेल तर नको जीव वर.
हा
अरे काय कसं कसं आलोय त्याच्यातून आपण?
तिथं नाही अजून.